खुश खबर, खुश खबर! माण तालुक्यातील म्हसवड येथील धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये Centum City Foundation, National Skill Development Corporation आणि एडुब्रिज यांच्या सहकार्यानं Pathways to Progress Nursing Assistant General Duty Assistant कोर्ससाठी.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. उरमोडी धरणग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाला धारेवर धरत उरमोडी धरणात गेलेल्या जमिनीचे पुनर्वसन म्हसवड येथे तात्काळ करा, अन्यथा सामूहिक आत्मदहन करू असा इशारा दिला असताना म्हसवड येथील मसाईवाडी विरकरवाडीचे शेतकरी देखील आता आक्रमक झालेत. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनीच आमच्या खोट्या सह्या अंगठे देऊन आमच्या जमिनी पुनर्वसनाला दिल्या आहेत, आमची प्रशासनाने फसवणूक केली आहे असा आरोप करत प्रशासकीय अधिकाऱ्यांविरोधात हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. आज येथील सर्व शेतकरी एकत्र आले होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले पाहूयात सविस्तर.
मी लुनेश वेरकर. आमची वाडवडिलांची जमीन पुनर्वसित झालेली आहे. सत्त्याण्णव साली आमची नाव उडवली आणि मोबदला निवाडा कोणतीच गोष्ट झालेली नाही आणि त्याचा आम्हाला कोणते नोटिसा दिलेल्या नाहीत आणि आमची नावं त्यावेळेला उडवलेली आहेत त्यांनी आणि अजिबात त्याचा मोबदला मिळालेला नाही. आणि पुढे त्याचा आता आदेश निघालेले आहेत की त्यांची नावं वेनेकोलवाल्यांची त्याच्यावर लावावी, तर ते अन्यायकारक आहे आमच्यावर. आम्हाला कोणत्याही त्याचा निवाडा न करता, पैसे न मिळता, आम्हाला भरपाई न मिळता, काहीच माहिती पण न मिळता आमच्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. तर ह्या शासनाने आम्हाला विश्वासात घ्यावं आणि ह्या म्हसवडचा म्हसवड सोडून बाक बाकीच्या ठिकाणी पण या मानमध्ये झालेला आहे. मग त्यात वाकी आहे, दिवड आहे, त्यात पळशी आहे, अजून धामणी डाकणी आहे, अजून ते नरावण आहे. तर त्यात जागा शिल्लक असताना म्हसवडचा निवाडा न झालेला, पैसे न मिळालेले, लोकांची घरं त्यात आहेत, त्या बागाच्या जमिनी आहेत, त्या बागा बागा आहेत, त्यात विहिरी आहेत, त्या लोक राहतात त्यात, आणि त्या जमिनी शासनाने डायरेक्ट आदेश काढले कोणतीही कल्पना न देता. तर ते अन्यायकारक आहे आमच्यावर. आमचं म्हणणं आहे की आमच्या जमिनी ह्या इथल्या स्थानिक तलाठी आणि सर्कलांनी त्यावेळेला ज्या वेळेला त्र्याण्णवला हा मुद्दा आला पुनर्वसनचा, त्यावेळेला त्यांनी विश्वासात न घेता कोणत्या सही अंगठे काही जबाब न घेता यांनी जमिनी डायरेक्ट नावं उडवली सत्त्याण्णवला आणि शासना शासनाचं नाव लावून टाकलं त्याच्यावर आणि आम्हाला काही त्याची कल्पना दिलेली नाही.
नमस्कार, मी भगतसिंग उर्फ तुषार पांडुरंग विरकर, म्हसवड विरकरवाडी माझं गाव, येथील शेतकरी. इथे आता पत्रकार परिषद पूर्ण सर्वांच्या सहमतीने इथे घेण्यात आलेली आहे. तर सर्वांच्या विचाराने आपापली मतं सर्वांच्या बाजूने सांगतायत.
पुनर्वसनचा विषय हे आमच्या वाडवडिलांच्या नावावरती जेव्हा होती तेव्हा ही प्रक्रिया एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. त्याच्यानंतर त्यांनी शासनाने ज्या ज्या प्रक्रिया राबवल्या त्या संपूर्ण बेकायदेशीर, कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता ह्या प्रक्रिया राबवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने अ, कायदेशीर पद्धतीने निवाडा न करता ज्या पंचनामा असेल, दाबदबाब असेल, आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे. तुम्ही जो फेरफार तयार केला, आम्हाला सांगण्यात येते की फेरफारच्या आधारे तुमची जमीन त्या पुनर्वसित लोकांची नावं लागलेली आहेत. तर आम्ही ती कागदपत्राची कायदेशीर पद्धतीने मागणी केली असता आम्हाला त्यांनी लेखी उत्तर दिलेले आहेत की आमच्याकडे आढळ होत नाही. जर काय कागदपत्र जर आढळ होत नसतील तर तुम्ही फेरफार कशाच्या आधारे तयार केला हे वारंवार आम्ही विचार केला तर त्यांच्याकडे उत्तर नाही. आम्ही शेवटी ह्या प्रशासनाला कंटाळून हायकोर्टाकडे आम्ही तिकडे दाद मागे मागितली. आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली. मग रिट पिटिशन दाखल केल्यानंतर वेळोवेळी जे ज्या कागदपत्राची पूर्तता करावायची होती सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने त्या त्या कागदपत्राची आम्ही पूर्तता तयार केली आणि शेवटी आम्हाला न्यायदेवतेने पाठीमागच्या एक आठ दिवसापूर्वी कोर्टाने स्थगिती दिलेली आहे आणि ती स्थगितीची प्रत आम्ही आज कलेक्टर ऑफिस, भूसंपादन विभाग आणि कलेक्टर ऑफिस या दोन्हीकडे देऊन आम्ही त्याची पोच घेतलेली आहे.
नमस्कार, मी तुळशीराम केशव गोरड, मसाईवाडी म्हसवड. आमची जमीन पुनर्वसित केलेली आहे शासनाने, परंतु शासनानं अनलिगली केलेली आहे. त्याचा कुठलाही आम्हाला नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आम्हाला कल्पना कुठलीही अद्याप आतापर्यंत दिलेली नाही. आमचं कब्जे सातबारावरून पुनर्वसन जिल्हाधिकारी सो सातारा नावे केला. आम्हाला ते कसल्याही स्वरूपात अजिबात माहिती न देता केलेला आहे सत्त्याण्णव साली. आणि आमचे वाडवडील मेंढपाळ असल्यामुळे आम्हाला हे हे काहीच कल्पना नसल्यामुळे त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुठलीही नोटीस दिलेली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि आमच्या कुटुंबाचा वगैरे कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही. आमच्या पूर्ण परिसरातील त्यांना क्षेत्र किती लागायचं असेल नसेल ते आम्हाला माहित नाही, पण त्यांचं आमचं काय दुश्मनी नाही, परंतु आमच्याही लोकांचा शासनाने प्रशासनाने विचार केला पाहिजे की बाबा ही लोक एवढी एवढी आज क्षेत्र यांचा आपण घेतोय, त्यांच्या पण फॅमिलीचा कुटुंबाचा सगळ्यांचा विचार केला पाहिजे. आज आमची राहती घरं त्यात आहेत, विहिरी आहेत, बागा आहेत, सर्व आमचं जीवनच त्या जमिनीवर आहे. मग ह्या लोकांना कुठं पाठवणार शासन? ते आणि त्याचा मोबदल्याची तर चर्चाच नाही अजून शासनाकडे.
विनेखोल ग्रामस्थांनी जे इथल्या प्रतिनिधींवर जो आरोप केलाय तो पूर्ण बिन बिनबुडाचा आरोप आहे आणि त्यांचा या गोष्टीशी काही संबंध नसताना त्यांचे आरोप केले जातात. ह्या जमिनीच्या संदर्भात प्रशासनाने डायरेक्ट आदेश काढलेले आहेत, त्यांचा काही संबंध नसताना इथे नोंदवले पण गेलेले आहेत, आदेश नोंदवले गेलेले आहेत. त्या आदेश नोंदवलेले त्या लोकांनी हायकोर्टमध्ये ते दाखल केले आणि त्यांनी त्यांना स्थगिती मिळाली त्या गोष्टीवर. ह्यात इथल्या स्थानिक प्रतिनिधींचा काय विषय आहे? कशासाठी त्यांचा विषय नाव घेऊन बिनकामी त्यांचा त्यांच्यावर आरोप करताय? त्यांचा काही यात विषय नाही आहे. तुम्ही त्या लोकप्रतिनिधींचं नाव घेऊ नका. त्या लोकांनीच इथला उठाव केलेला आहे. प्रशासनाने यात वेळ वेळेस लक्ष घालावं, नाहीतर आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यात आहोत.
एकदा तुम्ही काय म्हणता तुमचं गाव सगळं स्लॅब पात्र आहे, पाच एकराच्या वरचं खालचं काय असेल त्यांचा काय आठ एकराच्या वरचं वर काय असेल ते त्या पद्धतीनं आहे. ठीक आहे, आम्हाला काय त्यातलं समजत नाही, आम्ही थोडंसं अडाणी असं समजून चाला. परंतु जे शेतकरी तिथं कुटुंब त्यांचं जगतंय, तिथं खातात पितात, त्यांना वाऱ्यावर सोडून त्यांना रोडवर आणायचा कार्यक्रम चाललाय का हा? बरं असू द्या, तसं बी करायचं असेल तर मग सगळ्यालाच तसं करा, मग सरसकट करा ना तुम्ही तसं करायचं असेल तर. काही शेतकरी तुम्ही असं मागं ठेवताय, कडे मोहर करताय, हे चुकीचं आहे.
म म्हसवड नगर परिषदमध्ये कार्यालयात त्यांनी त्यांच्या त्यांच्या मनानं त्यांनी सही अंगठाही घेतलेला आहे. आम्हाला नच का काय माहिती होता हे सर्व झालेलं आहे आणि तलाठी कार्यालयात झालेलं आहे. त्यामुळं आमचे तीस वर्ष झाले जमीन आमच्या धड आम्हाला बी नाही, धड शासनाला बी नाही. नुसतं आपली नावं चढवली ती शासनानं आणि ती कोणालाच नाही.
तुम्ही सह्या केल्या, अंगठं केलं, कुणाच्या सह्या दिल्या, अंगठं दिलं, त्याची कागद त्याकडनं माहिती मागवून घ्यावी तर ती बुद्ध- जमीन भूसंपादन होणार. तर आमचं वडील मेंढर राखत त्यावेळेला आमचं दहा ते बारा माणसाचं कुटुंब होतं. आता त्या घरात चाळीस माणसं झाली. आम्हाला तेवढ्या माणसा एवढी आठ आठ एकरानं चाळीस माणसाला जमीन वाटून द्यावी, बाकी त्यांची कशी घ्यावी संपादन करून. आमचं तसं काय म्हणणं नाही. पण ज्या तलाट्यानं केलंय, कुठल्या सूर्यवंशी असेल, कोण अमका असेल तमका असेल, त्यानं डायरेक्ट माहिती आदराखाली त्यांच्याकडनं माहिती घेऊन त्यांनी त्याचा खुलासा करावा. ही प्रशासनाची पूर्ण चूक आहे. आणि त्यांना दाखवून तुम्ही जमीन त्यांना पसंतीने त्यांच्या पसंतीने तुम्ही क्षेत्र घेताय, मग हिथल्या शेतकऱ्याच्या पसंतीने ह्यातल्या शेतकऱ्याने काय रस्त्यावर वाढवू जपायचं का ना आत्मदान करून मरून जाय सगळे? असं नाही होणार. जमीन देणार नाही. ज्यांनी जमीन कोण घ्यायला बळकाटायला इथं येतेली काय होईल त्या दिवशी इथली शेतकरी पूर्ण रस्त्यावर आडवी झोपणार, कशात बुड्या टाकून मारणार. त्यावेळेला सरकार दखल घेईल न घेईल हा विषय पुढचा आहे. पण जमीन कोण सजासजी देणार नाही. आणि त्याच्या नादाला कुणी लागू नये. माणसं हायकोर्टात गेलेले आहे ती सगळ्या त्यांनी हरकती बिरकती सगळ्या मागून घेतले, सगळं केलंय. त्यांनी कुठला आम्हाला नोटीस चिटुरी कुठली काय दिली नाही, कुठलं घेणं नाही देणं नाही काय नाही. त्यांना काय अधिकार आहे? या कलेक्टरला दुनियाला कुणाला तरी काय अधिकार आहे आमच्या जमिनी भूसंपादन करा यांना काय अधिकार आहे? कुणाला विचारून केलं यांनी? काय म्हणून केलं?
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.